नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष. आज एक अशा विषयात फेसबुक लाईव्ह करतोय ज्या विषयात माणसाला नंबरने ओळखलं जातं. असं एक क्षेत्र पारंपरिक पद्धतीने आपल्याला आपल्या घरात पत्र येतात, चिठ्ठ्या येतात, तार यायची, आज ते डिजिटल होत चाललंय. परंतु त्या खात्यात जी मुलं कॉन्ट्रॅक्टवर काम करतात त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर या नावाने बोलवलं जातं. दोनशे अठ्ठ्याऐंशीचा दोनशे अठ्ठ्याऐंशीचा अर्थ काय, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे त्यांचा पगार हा दिवसाला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये पगार म्हणजे महिन्याला त्यांना पगार किती झाला, तर साडेसात हजार रुपये. जर एकही महिन्यात सुट्टी घेतली नाही तर. मागील तीन वर्ष ही मुलं सर्व प्रकारची कामं पोस्टातली करतात. कुरिअर असेल, पासपोर्ट असेल, त्याच्यानंतर आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर गाडीचं लायसन लायसन असेल, या सगळ्या गोष्टींची ही मुलं कामं करतात. परंतु या मुलांना पगार हा दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. ही मुलं त्याच्यासाठी अनेक दिवस संप करतायत. संप केल्याच्या नंतर जर तिथल्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटले तर मागचे तीन तीन पाच पाच वर्ष काम करणाऱ्या या मुलांना सांगितलं जातं की जर काम करायचं नसेल तर नोकरी सोडून द्या. म्हणजे सात हजाराच्या वर यांचा पगार वाढवायची त्यांची इच्छाच नाहीये. मग डिजिटल महारा डिजिटल भारत आणि रोजगार उपलब्ध करून देणार होते आणि अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करून जे मोदी सत्तेत आलेले, आज त्यांची सत्ता असताना जर एक मुलगा फक्त सात हजार रुपयात महिन्याला काम करत असेल, तेही पूर्ण महिना जर काम केला तर एकही सुट्टी घेतली नाही तर त्यांना ओव्हरटाईम करावा लागतो. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा काम करावं लागतं. एखाद्या पार्सलमध्ये जर एखादी चुकीची गोष्टी आढळली तर ती लोक यांच्या अंगावर मारायला देखील धावून येतात. आज या मुलांची भरती होणार होती. भरतीसाठी या पोरांनी अनेक मुलांनी परीक्षा दिल्या. परीक्षा दिल्याच्या नंतर फक्त दोनच मराठी मुलं पास झाली आणि युपी बिहारचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलं महाराष्ट्रात भरती झाली, ठाणे जिल्ह्यात भरती झाली. ह्या मुलांना तिथे शहाण्णव मार्क आणि आपल्या मुलांना इथे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मार्क मिळाले होते. तिकडनं भरती झाली, पण त्या मुलांना लिहिता वाचताच येत नाही अशा मुलांची भरती झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्याला त्यावेळेला विरोध केला आणि ती भरती बंद थांबवली देखील गेली. पण जर ह्या मुलांवर दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयात महिना काम करावा लागत असेल तर मला वाटतं अशा ह्या मुलांनी करायचं काय? घरात रेशन कसं भरायचं, लाईट बिल कशी भरायची, मुलांच्या शाळेच्या फीस कुठनं भरायच्या, नक्की करायचं काय? म्हणजे साडेसात हजार रुपये पगार हातात आल्यावर त्या माणसाने त्या पगार वाटायला सुरुवात कुठनं करायची, हा हीच सगळ्यात मोठी यांच्यासमोर अडचण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व मुलांच्या पाठी खंबीर उभी आहे. मला मी फेसबुक लाईव्ह येण्याचं मुख्य कारण माझं हेच आहे की इंग्रजांचा जमाना आहे का? इंग्रजांच्या काळामध्ये नंबरने ओळखलं जायचं.
अहो आज भारत महाराष्ट्र एवढं डिजि एवढं डिजिटल झालं, एवढं पुढे गेलंय की आज यांच्या कार्यालयात दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरने यांना आवाज दिला जातो. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर इकडे, हे यांना नावं नाही आहेत का? एवढी तुच्छ वागणूक तुम्ही देताय का या आमच्या मराठी पोरांना? या सगळ्यांचा विरोध आम्ही आजपासून करतो. या मुलांना न्याय मिळवून देणार, यांना उत्तम पगार मिळवून देणार आणि जर पगार मिळाला नाही तर त्या अधिकाऱ्यांचा थोबाड महाराष्ट्र नवनिर्माण सेना फोडेल. या मुलांना कुठे जॉबला लावायचंय त्याची जबाबदारी आमची. या मुलांना उत्तमातलं उत्तम कामाला लावणार, पण जर आमच्या मुलांना तुच्छ वागणूक देणार असाल तर त्या कोण जे कोण बाहेर आलेले जे अधिकारी आहेत त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढच्या पुढच्या आठवड्यात धोपटल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, या मुलांच्या पाठी उभे राहा. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयात घर चालत नाही, ना तुमचं चालत असेल ना आमचं चालतं ना या मुलांचं चालतं. तरी सुद्धा या मोठ्या आशेने मुलं काम करतायत की भविष्यात कधीतरी आम्ही परमनंट होऊ, आमचा पगार वाढेल, पण अशी कुठलीही चिन्ह दिसत नाही. ज्या वेळेला यांच्या अधिकाऱ्यांशी बोललो तर त्यांचं असं सरळ मत होतं की जर यांना परवडत नसेल तर यांनी नोकऱ्या सोडाव्यात. पाच पाच वर्ष त्या डिपार्टमेंटमध्ये मेहनत केल्याच्या नंतर जर असा त्यांना उत्तर मिळत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा अधिकाऱ्यांना, अशा माजोर अधिकाऱ्यांना धोपटल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.